नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे आणि सर्वत्र आनंद आहे. सुरक्षा रक्षकांना आता खाकी गणवेश परिधान करायला मिळणार आहे, तो पण 1 मे रोजी. आणि कामगार मंत्री महोदय यांनी आपल्याला सर्वांना परवानगी दिली. खरं वास्तविक पाहता आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आपल्या मंडळाचे अध्यक्ष आणि मंत्री महोदयांना की 1 मे दिवशी आम्हाला परिधान करायला मिळावा आणि तसाच तो 1 मे दिवशी आपल्याला परिधान करायला मिळतोय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आज सुरक्षा रक्षकांना आता हे आनंदाची बातमी आहे की 1 मे रोजी आपल्याला हा जो कामगार दिन आहे हा आपल्यासाठी सुवर्णाक्षरामध्ये लिहून ठेवणारा दिवस आहे. 1 मे 2025 हा जो दिवस आहे हा आपल्या आता सुरक्षा रक्षक त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवांना हे सांगतील की बाबा 1 मे 2025 रोजी आम्हाला खाकी गणवेश परिधान करायला मिळाला. <clears throat> मित्रांनो, या सर्व काही बाबी आहेत आणि आता सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यामध्ये ते वाटपसुद्धा चालू आहे. राहिलेल्या इतर जिल्ह्यामधल्या सुद्धा त्या त्या जिल्ह्यामध्ये जसा कपडा येईल, जसं काही शिलाई होऊन येत असेल तसं त्या पद्धतीने वाटप हे सुरू होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना सर्व खाकी गणवेश आता परिधान करायला मिळणार आहे. आता मुंबई मंडळामध्ये मित्रांनो, मुंबई मंडळामध्ये खाकी गणवेशाचं वाटप सुरू झालं आणि वाटप सुरू झाल्यानंतर <clears throat> त्याच्यामध्ये जे काय त्रुटी आहेत, बरोबर की नाही, काय त्रुटी आहेत त्या त्रुटीविषयी मित्रांनो व्हॉट्सअपवरती एवढी काय चर्चा, एवढी काय चर्चा विचारू नका. <clears throat> म्हणजे मला असं वाटलं की ते व्हॉट्सअपवरतीच ते अल्टर करून मिळते की काय, असंच सर्वांचं काहीतरी ते माइंड थिंकिंग झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण याबाबत नेहमी नेहमी याबाबत सांगत आलो आहे की मित्र हो, थोडंसं भानावरती या आणि आपल्या या अशा काही गोष्टी यापूर्वीसुद्धा आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे फेब्रुवारी 2024, बरोबर का, 15 फेब्रुवारी 2024 याच्या आधी एक व्हिडिओ आपण हायलाईट केलेला आहे आणि 15 फेब्रुवारी 2024 हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहे, तो जाऊन पहा. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी पाठीमागे ज्यावेळेस असाच गणवेशाचा बाबा टेलर शिवून व्यवस्थित देत नाही आणि त्याची शिलाई कशी आहे आणि काय आहे याची तक्रारीबाबत सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांच्या समवेत तो टेलर जो आहे आणि त्याचा मास्टर आहे आज आपल्या संघटनेची बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये उपस्थित राहण्यासाठी आपल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं. किती सुरक्षा रक्षक आले होते त्या ठिकाणी?
आले, बरेचसे सुरक्षा रक्षक आले, पण जे व्हॉट्सअपवरती बोलत होते ना ते नाही आले. ज्यांना माहिती आहे की हां आता मला तिथं जायला हवं आहे, माझा हा या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे किंवा माझ्या ह्या सहकार्याचा हा हा प्रॉब्लेम आहे, सहकार्य येत नसेल तर मी त्या ठिकाणी उपस्थित राहतोय, असे सुरक्षा रक्षक आले. आता तसंच काही सध्या चालू आहे. सध्या अशी परिस्थिती चालू आहे मित्रांनो. दोन मुद्दे <clears throat> याच्यामध्ये आपण नमूद करतोय. एक आहे की आता तर सुरक्षा रक्षक मंडळाने टेलर नियुक्त केलेला आहे, त्या टेलरकडून तो युनिफॉर्म आता शिवून येतोय. आता शिवून आल्यानंतर काही सुरक्षा रक्षक म्हणतात की आमचं फिटिंग जे आहे ते बरोबर नाही, काय म्हणतात की आमचे पॅन्ट आहे ते खालीवर होते. तर मित्रांनो, ज्यावेळेस अध्यक्ष साहेबांच्या समोर बैठक झाली होती त्याच्यामध्ये <clears throat> अध्यक्ष साहेबांनी सांगितलं होतं की असं जर काही कोणाचं असेल, असं जर कोणाचं काही असेल तर त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाला परत ते युनिफॉर्म द्यायचा आहे आणि एक अर्ज करायचा आहे की असं असं माझं आहे, आणि त्याच्यासोबत तो फॉर्म जो आहे आपला तो सुद्धा त्याच्यात तो झेरॉक्स मारून एक आपल्याकडे ठेवायचा आणि परत त्यांना द्यायचा आहे की हे हे चुकी तुमच्या झालेल्या आहेत आणि आता टेलरला तिथे बदली करून तो अल्टर करून द्यायला पाहिजे. आता आपल्या संघटनेचं ऑफिस खालीच आहे, मग वरती सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी झाल्यानंतर खालीसुद्धा काही सुरक्षा रक्षक आले आणि त्यांनी कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांच्याकडे लिखित तक्रार दिल्या. 4-5च तक्रार आल्या, काही जास्त तक्रारी आल्या नाहीत, 4-5च आल्या. ग्रुपवरती मात्र 25-30 लोकांचं धुमाकूळ चाललं होता, त्यातल्या 4-5 सुरक्षा रक्षकांच्या तक्रारी आल्या आणि त्या तक्रारी आत्ताच्या तक्रारी आहेत. तर आत्ताचा जो प्रॉब्लेम आहे तो शॉर्टआउट कसा करायचा? मग कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष आणि मंडळाचे सचिव गौरव साहेब आणि डोके साहेब यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांना एक अशी सूचना केलेली आहे की असे सुरक्षा रक्षक ज्यावेळेस युनिफॉर्म घ्यायला येतील त्यावेळेस संबंधित जो टेलर आहे त्या टेलरला एक मशीन सुरक्षा रक्षक मंडळामध्ये घेऊन यायला सांगा आणि तिथंच त्यांना ते अल्टर करून द्यायचं आहे. त्या सुरक्षा रक्षकाचं जे काही आहे ते तिथल्या तिथंच करून द्यायचं आहे. एक छोटीशी चेंजिंग रूम करा, एक छोटेसे तिथे, आणि तिथंच त्याने ते परिधान करून पाहायचं आहे आणि त्याला जर शंका वाटली की बाबा हे चुकीचं आहे तर त्या टेलरनी तिथल्या तिथंच त्याला जे काय अल्टर आहे ते अल्टर करून द्यायचं आहे. परंतु त्या सुरक्षा रक्षकाला अर्ज करायचा आहे, तिथे रजिस्टर ठेवलं जाईल आणि त्याची नोंदसुद्धा केली जाईल <clears throat> की बाबा रे माझं ह्या ह्या गोष्टीची अशी अशी तक्रारी आहेत. मग आत्ताचा जो प्रॉब्लेम आहे तो मित्रांनो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होतोय. असा जर टेलर तिथेच बसला तर सुरक्षा रक्षकांना आपल्याला जाऊन अल्टर करून पैसे देण्याची काही गरज नाही आहे, मंडळामध्येच तिथं भेटेल. आता काही सुरक्षा रक्षक म्हणतील मग साहेब ते कपडा आम्हाला दिला असता बरं झालं असतं, आम्ही बाहेरून शिवलं असतं. हो, आता ती गोष्ट सध्या तर होणे नाही आहे. आता ज्यावेळेस नवीन टेंडर निघेल त्यावेळेस. मात्र आत्ता सुरक्षा रक्षकांनी काय करायचं, आत्ता आपलं महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना या संघटनेच्या ऑफिसमध्ये ज्या काही आपल्या तक्रारी असतील का नाही ते लिखित स्वरूपामध्ये एक तक्रार, तिथे रजिस्टरसुद्धा आहे, तिथे मॅडम बसलेले असतात, त्यांच्याकडे तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी द्यायचा आहे. कोणत्या तक्रारीचा, की बाबा रे सुरक्षा रक्षक मंडळामधून आम्हाला जो गणवेश शिवून मिळतो तो गणवेश शिवून आम्हाला नको आहे, आम्हाला कपडा द्या, आम्हीच तो शिवून घेतोय आणि अशा सर्व काही बाबी त्याच्यामध्ये अर्जामध्ये नमूद करा आणि ते संघटनेच्या ऑफिसमध्ये द्या. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब म्हणाले की फक्त माझ्याच ऑफिसमध्ये दिलं पाहिजे असं काही नाही, आपण ज्या संघटनेचे सदस्य असाल त्या संघटनेच्या ऑफिसमध्ये आपण जाऊन दिलं तरीसुद्धा चालेल. परंतु का आपण हा असं म्हणतोय की किती सुरक्षा रक्षकांना तळमळ आहे, किती सुरक्षा रक्षकांना बाबा वाटतं की हा हा असा असा बदल झाला पाहिजे. आता याच्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट अशी आहे की सुरक्षा रक्षक म्हणणार मग साहेब आम्ही कुठं येतोय, आमच्या बाकीच्या युनिटमधले लोक मी कधी येणार, आम्ही कधी कपडे घेणार आणि आम्ही अर्ज द्यायचं विसरलो, तर काय हरकत नाही मित्रांनो. एका युनिटमधून एक तर सुरक्षा रक्षक येत असेल ना, त्याच्यासोबत बाकीचे अर्ज घेऊन यायचं आहे, दुसरं काय करायचं आहे, अर्ज घेऊन यायचं आहे. त्यांना ते अर्ज आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये जे येतात, ज्या संघटनेच्या ऑफिसमध्ये आपण असाल त्या संघटनेच्या ऑफिसमध्ये आपण जर गेलात तर त्या संघटनेच्या ऑफिसमध्ये आपल्याला ते अर्ज द्यायचे आहेत. म्हणजे येत्या काळामध्ये ज्यावेळेस सुरक्षा रक्षक मंडळ नवीन ज्यावेळेस एखादं टेंडर काढेल, बाबा कपडा आपल्याला परत मागवावा लागेल, परत आपल्याला शिलाई करायला द्यायचं आहे, त्यावेळेस जे काही आपले हे अर्ज येतील त्याच्या अर्जाच्या अनुषंगाने त्या त्या संघटना सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब त्या त्या सुरक्षा रक्षक मंडळाला, आता फक्त मुंबईपुरतंच नाही इतर जिल्ह्यामधले असतील तरीसुद्धा त्या संघटना त्या सुरक्षा रक्षक मंडळाला पत्रव्यवहार करतील आणि त्यांना सांगतील की असे असे आमच्याकडे अर्ज आहेत आणि या गोष्टीवरती आपण विचार करावा आणि ज्यावेळेस नवीन टेंडर काढतील त्यावेळेस नक्कीच याच्यावरती चर्चा करून आपण जो टेलर आहे तो बंद करून सुरक्षा रक्षकांना कपडा वितरित द्यावा, त्याचं शिलाई करण्याकरता त्याच्याकडे द्यावं, असं काहीतरी करावं, या सगळ्या गोष्टी. आता काही सुरक्षा रक्षक म्हणतील की साहेब आमचा तो सुपरवायझरांचं काय, हां सुपरवायझरांचा आहे तसाच आहे, लाल बेल्ट आणि तुमचा लाल शूज, कॅप जे आहे ते सध्या जी काही कॅप आहे तीच. आता तुम्ही म्हणाल तर कॅपचं काय, हो कॅपचं सुद्धा मित्रांनो येत्या काळामध्ये त्याच्यावरती विचारविनिमय होईल आणि त्याच्यामध्ये सुद्धा बदल सध्या घातल्यानंतर या सगळ्या काही गोष्टी हळूहळू पुढे येणारच आहेत. जशा काय तुमचा फीडबॅक, आता सुरक्षा रक्षक मंडळ हे फीडबॅक मागणार आहे, फीडबॅक कोणाला, आस्थापनेला पण फीडबॅक मागणार आहे आणि सुरक्षा रक्षकांना सुद्धा फीडबॅक मागेल आणि फीडबॅकमध्ये प्रत्येकाच्या काय प्रतिक्रिया त्याच्यामध्ये येत आहेत, <clears throat> ते फीडबॅक काय येत आहेत याच्यावरती सुरक्षा रक्षक मंडळ नक्कीच विचार करेल आणि संघटना प्रतिनिधीसुद्धा यामध्ये प्रामुख्याने पुढाकार घेऊन त्या त्या सुरक्षा रक्षकांचे जे प्रश्न असतील ते सोडवतील. मित्रांनो येत्या काळामध्ये हळूहळू एक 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 गोष्ट बदलत जाईल.
IDचं हो हो ते पण बदल होईल, हळूहळू सगळ्या काही गोष्टी होत राहतील. तुर्तास ही महत्त्वाची माहिती होती की आत्ताच्या घडीला सुरक्षा रक्षक तिथे त्रस्त होत आहेत, त्यांना मात्र मित्रांनो त्याच ठिकाणी 1-2 दिवसामध्ये तो टेलरच त्या ठिकाणी बसणार आहे आणि आपला अल्टर करून मिळणार आहे. म्हणजे आत्ताचा सध्याचा प्रॉब्लेम सुटतोय, येणाऱ्या पुढचे जे प्रॉब्लेम आहेत ते मित्रांनो येत्या काळामध्ये आपल्याला सोडवायचं आहे. परंतु आता जागृत राहायचं आहे. बाजूबाजूला काही घडणाऱ्या घटना असतील ते आपल्याला सतर्क राहा, जागृत राहा आणि उन्हाचे दिवस आहेत, थोडंसं स्वतःसुद्धा काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.